जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण boys attitude status editing केले, व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केले फॉलो घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा होता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात. ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण Alight Motionच्या मेन स्क्रीनवरती आलो. जस्ट आपल्याला प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला एक बीटमार्क आणि शेक इफेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दोन लिंक भेटून जाईल. त्या दोन लिंक Alight Motionमध्ये इम्पोर्ट करायचे आहे आणि जस्ट आपल्याला बीटमार्क प्रिसेट ओपन करायचं. ओपन केल्यानंतर काहीच तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मी सगळं तुम्हाला इथं रेडीमेड दिलेलं आहे. जस्ट प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मी एक फोटो घेतो, फोटो ॲड करायचा. ॲड केल्यानंतर लास्टपर्यंत घेऊन थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. कंपोजिशन एरिया केल्याच्या नंतर जस्ट लास्टून दोन नंबरच्या तीन पॉईंट सोळा नंतर आल्या स्प्लिट करा आणि लॉंग प्रेस करून खाली घ्या. ओके मित्रांनो, एवढे घेतल्यानंतर जस्ट आपल्याला बॅक यायचं आहे. आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्यानंतर सगळ्या लेअर कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक या आणि आपल्याला बीटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि ह्या चार लेअर इथून पेस्ट करा, म्हणजे काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. हे सर्वात प्रथम लास्टला घ्या. लास्टला घेतल्याच्या नंतर हे तुम्हाला एक पहिल्या नंबरला शाडो दिसेल चार लेअरमध्ये, तो लॉंग प्रेस करून पहिला सॉंगच्या तिथं घ्या. घेतल्याच्या नंतर ही दोन पी एन जी आणि दोन असं या शाडोवरती घ्या, म्हणजे एकदाच खाली घ्यायला लागतं, तसं ते आपोआप होऊन जाईल. थांबा जरा, हां तसंच घ्या म्हणजे होऊन जाईल. सगळ्यात लास्टला घेतला तर पण शाडो दिसला पाहिजे. हां, ह्याच्यावर घ्या आणि हा पी एन जी देखील खाली घ्या. त्या फक्त पी एन जीच्या वर शाडो दिसला पाहिजे. ओके, तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. शेप एक इन्सर्ट ॲड करा. शेपवरती जाऊन दोन पॉईंट सव्वीसपर्यंत येऊन वाढवून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा आणि हा इथनं कॉपी करा आणि इथे येऊन पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर हा शेप लास्ट घ्या. लास्टला घेतल्याच्या नंतर इथं आपले इन्स्टा यूट्यूबचे सिम्बॉल घाला. मी इथं घालतो यूट्यूब.
EDITOR SOHAN तीस असा सिम्बॉल घालतो. इथनं तुमच्या हिशोबानं फॉन्ट सिलेक्ट करा. मी व्हाईट घेतलेला आहे आणि रिसाईजमध्ये जाऊन पूर्ण खाली घेऊन असं इथं सेट करा. लास्टला घ्या, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टवर ओव्हरली इफेक्ट द्या, होऊन जाईल. जस्ट बॅक यायचं आहे आपल्याला आपल्याला शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये. जस्ट पहिल्या नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक या. आपल्याला आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर, ओके, बिटमार्क प्रोजेक्टच्या आल्यानंतर जस्ट इथं हा इफेक्ट पेस्ट करा, पेस्ट करा आणि दुसऱ्या शेपला पण हा इफेक्ट हा इफेक्ट पेस्ट करा आणि दोन नंबरचा इफेक्ट काढा आणि तीन नंबरचा इफेक्ट ऑन करा. ऑन केल्यानंतर बॅक या. आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्यानंतर दोन नंबरचा इमेजचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रोजेक्टला या आणि सगळ्यात लास्टचा जो आपण इमेज ॲड केलेला आहे त्याला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्याच्या नंतर इथं काय गरज नाही तो इफेक्ट ॲड करण्यासाठी. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ रेडी झालेला आहे. जस्ट आपल्याला शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची रेझोल्युशन टेन एटी पिक्सल ठेवायची आहे आणि खाली एक्सपोर्ट बटन दिसेल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा. त्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.